मराठी पत्रकार परिषदेच्या पुरस्कार वितरण सोहळा व राज्यस्तरीय मेळाव्यात उपस्थित असणारे आदरणीय मंच, उपस्थित पत्रकार बंधूंनो, भगिनींनो, तुम्हा सर्वांच्या माहूर या पावन नगरीत, माता रेणुकाच्या या पावन नगरीत सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे स्वागत करतो व सर्व माहूरवासियाकडून सप्रेम नमस्कार करतो. माहूर इथे अतिदुर्गम भागात माननीय SM Deshmukh साहेब यांच्या सूचनेवरून माझे स्नेही मार्गदर्शक आदरणीय गोवर्धनजी बियाणी साहेब यांच्या मार्गदर्शनावरून अखिल भारतीय पत्रकार संघ मराठी व सर्व पत्रकार बांधवातर्फे आयोजित या सोहळ्यात आपण सर्व लोक एवढ्या दुरून प्रवास करून इथं उपस्थित झालात. या तीर्थक्षेत्रामध्ये माहूर या ठिकाणी झालेला विकास शिर्डी, शेगाव, तुळजापूर, कोल्हापूरच्या तुलनेत फार कमी आहे. अशा भागात तुम्ही सर्व लोक इथं पत्रकार म्हणून आलात. नक्कीच गोवर्धनजी बियाणी साहेब व त्यांची संपूर्ण टीम, माहूर तालुका यांना फार मोठी तुमच्या कसरत करावी लागली असेल इथं उपाययोजना करण्यासाठी. सर्वप्रथम त्या सर्व टीमला मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांच्यामुळं आज माहूर शहरात तुमच्या सर्वाचे याचे आम्हाला भाग्य मिळाले. माहूर शहरात आपण आलात, संघटन काय असतं एवढा मोठ्या प्रमाणात तुम्ही सर्वांनी आम्हाला दाखवून दिलात. आतापर्यंत आम्ही राजकीय प्रोग्राम वगैरे बघत होतो. पहिल्यांदा माझ्या जीवनात एवढा मोठा पत्रकारांचा मेळावा मी माहूर नाही कुठंच बघितलेला नाही. मी आयोजकाचे आभार मानतो व विशेषतः SM Deshmukh सरांसाठी दोन लाईन म्हणतो. बड़ा वो नहीं जो अपना निशां खड़ा कर दे, बड़ा तो वो होता है जो छोटों को बड़ा कर दे. या व्यक्तीप्रमाणे देशमुख साहेबांनी जो एवढा मोठा संघटन एका हाकेवर एवढे पत्रकारांना इथं बोलवलं, नक्कीच काबिले तारीफ आहे. SM Deshmukh सरांचे मनपूर्वक आभार मानतो. झालेल्या माहूर शहरात आलेल्या पत्रकारांना काही उपाययोजना कमतरता झाली असेल, माहूरवासियाकडून नगराध्यक्ष या नात्याने दिलगिरी व्यक्त करतो व पत्रकारासाठी दोन लाईन बोलतो. खुदाए पाक से उम्मीद कम नहीं करता मैं, इंतज़ार के खाके में कभी गम नहीं रखता. ये बुजदिलों के खिलौने तुम अपने पास रखो, कलम हो जिसके पास वो कभी बम नहीं रखता. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानतो. माझ्याकडून खुदाए पाक से उम्मीद कभी कम नहीं करता, मैं इंतजार खाका में कभी गम नहीं रखता. ये बुजदिलों के खिलौने अपने पास रखो, कलम हो जिसके पास वो कभी बम नहीं रखता. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद की सेना.